धंगेकर यांच्या विरोधात सुद्धा अशाच पद्धतीची न्यायालयीन कारवाई ही या ठिकाणी केली जाईल. या ललित पाटील केसचा माझा अर्थार्थी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, थेट कसाही संबंध नाही. आजची पत्रकार परिषद विधानसभा सदस्य पुणे श्री ravindra dhangekar आणि उबाठा गटाच्या प्रवक्त्या श्रीमती सुषमाताई अंधारे यांनी दोन दिवसापूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक कार्यालयामध्ये पुण्यात या ठिकाणी जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांना काही प्रश्नांच्या संदर्भामध्ये जाब विचारलेला होता. लोकप्रतिनिधींना, विशेषतः विधानसभा सदस्यांना कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जाण्याचा निश्चितच अधिकार आहे, ते जाऊ शकतात, याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. इतर कुठल्याही राजकीय पक्षाच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांना कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे, याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. परंतु पुण्यामध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला, विशाल अगरवाल नावाच्या अल्पवयीन मुलाकडनं, आणि त्या पार्श्वभूमीवरती कारवाया तर पोलिसांनी केल्या, आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने केल्या, परंतु त्या कारवायांच्या संदर्भामध्ये काही माहिती विचारायला, काही माहिती त्यांच्याकडे होती ती आमच्या अधीक्षकांना द्यायला आमदार श्री धंगेकर तिथं गेले होते आणि तिथं जाताना त्यांनी एक खोक्यावरती <clears throat> माझा फोटो लावला. त्या खोक्यामध्ये, त्या फोटोमध्ये व्यंगचित्र काढण्याचा प्रयत्न केला आणि हातामध्ये नोटाची बंडलं घेऊन त्यांनी जाणीवपूर्वक माझी प्रतिमा तो फोटो लावून खराब करण्याचा, मलिन करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मी त्यावेळी बाहेर होतो. मला माझ्या काही कार्यकर्त्यांनी जे टीव्हीवर पाहिलं त्याच्या व्हिडिओ क्लिप पाठवल्या, मी प्रवासामध्ये त्या पाहिल्या आणि मी माझ्या निवासस्थानी पोहोचल्यावरती रिपीटेडली जेव्हा वाहिन्यांवरती ते दाखवलं जात होतं तेव्हा सुद्धा मी ते पाहिलं. श्री धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी त्यावेळी जेव्हा आमच्या अधीक्षकांच्याकडं अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तेव्हा श्रीमती अंधारेंनी सांगितले की याच्या अगोदर सुद्धा ललित पाटील ड्रग केस जी पुण्यामध्ये झाली होती त्याच्या बाबतीत त्यांनी माझं नाव घेतलं होतं आणि माझं नाव घेतल्यानंतर मी त्याच वेळी श्रीमती अंधारे यांना जाहीर माध्यमांच्या समोर येऊन सांगितलं होतं की या ललित पाटील केसचा माझा अर्थार्थी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, थेट कसाही संबंध नाही, दुरान्वयानेही संबंध नाही. त्यामुळे श्रीमती अंधारेंनी त्यांची वक त्यांचं वक्तव्य मागं घ्यावं, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं. श्रीमती अंधारेंनी ते वक्तव्य मागं घेतलं नाही आणि डिफमेशन सूट लीगल केस दावा हा मी पाटणच्या न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. त्याच्यावरती तारखा पडलेल्या होत्या पडलेल्या आहेत. मध्यंतरी दोन महिने मी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात असल्यामुळं मला कोर्टाला विनंती करावी लागली की निवडणुका झाल्यानंतरची तारीख मला द्या. मी माहिती घेतली, आता दहा तारखेपर्यंत माननीय न्यायालयाला सुट्टी आहे. न्यायालयाची सुट्टी संपल्या संपल्या <coughs> मी स्वतः न्यायालयामध्ये हजर होऊन जी पाठीमागची केस आहे, ललित पाटील केसमधली जी मी दावा केलेला आहे श्रीमती अंधारेंवर, त्याच्या बाबतीत तारीख लवकर लावायची विनंती माननीय न्यायालयाला करणार आहे. आणि त्याच विनंतीबरोबर ही केस पाटण न्यायालयामध्ये असताना परत श्रीमती अंधारेंनी काल पुण्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख केला. त्यामुळं एक अवमानकारक याचिका प्रलंबित असताना तसाच परत परत उल्लेख करून श्रीमती अंधारेंनी एक प्रकारे न्यायालयाच्या न्यायालयीन प्रक्रियेला सुद्धा आपण जुमानत नाही हे दाखवून दिलेलं आहे. ही एक बाजू. आणि काल जो राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये कार्यालयामध्ये जाऊन जो प्रकार विधानसभा सदस्य श्री धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी केलेला आहे, त्यांना आजच या ठिकाणी नोटिशीची प्रत माझ्याकडे आहे. आजच माझ्या वकिलांच्या मार्फत मी त्यांना कायदेशीर नोटीस डिफमेशनची बजावलेली आहे. तीन दिवसामध्ये या प्रकरणामध्ये जो उल्लेख जो त्या ठिकाणी त्यांनी माझा उल्लेख केलेला आहे किंवा ते खोकं दाखवलेलं आहे, त्याच्यावरती फोटो टाकलेला आहे, याच्या बाबतीत त्यांनी विधान पाठीमागं घ्यावं, बिनशर्त माफी मागावी, अन्यथा श्री आमदार श्री धंगेकर यांच्या विरोधात सुद्धा अशाच पद्धतीची न्यायालयीन कारवाई ही या ठिकाणी केली जाईल. मी आज राज्याचा एक मंत्री म्हणून माध्यमांच्या मार्फत राज्यातल्या जनतेला नम्र विनंती करत आहे, आवाहन करत आहे की अशा पद्धतीचं श्री धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी केलेलं वक्तव्य हे निराधार आहे, याच्यात कुठलंही तथ्य नाही, त्यांच्याकडे कुठलेही पुरावे नाहीत. केवळ आणि केवळ स्टंटबाजी करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आमदार धंगेकर आणि उबाठाच्या श्रीमती अंधारे या ठिकाणी करतायत. त्यांनी तीन दिवसात जर याच्या बाबतीतला खुलासा केला नाही तर पाठीमागं ललित पाटील केसमध्ये जशा पद्धतीनं मी कायदेशीर कारवाई न्यायालयामध्ये केलेली आहे तशीच कारवाई कायदेशीर त्यांच्यावरती या ठिकाणी केली जाईल. याचबरोबर माझ्या राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत पुण्यातलं अगरवाल प्रकरण घडल्यानंतर ज्या ज्या कारवाया केलेल्या आहेत राज्यामध्ये सर्व भागांमध्ये, किंबहुना इथून पुढे ज्या कारवाया करायच्या आहेत त्याच्या बाबतीतलं इनपुट, त्याच्या बाबतीतली माहिती, त्याच्या बाबतीतलं नियोजन मी माझ्या विभागाला घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. उद्या या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन राज्य उत्पादन शुल्क काय उपाययोजना आचारसंहिता संपल्या संपल्या करणार आहे त्याच्या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद उद्या या ठिकाणी मी घेणार आहे. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, तुम्हाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, कारण काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की असाच एक आरोप विनायक राऊत यांनी पण केला होता.
सुषमाताईंचं असं म्हणणं आहे, सुषमा.
यानंतर त्यांनी मग म्हटलं की शंभूराजे मी दुसऱ्या शंभूराजेबद्दल बोलत होतो. त्यामुळे कुठेतरी बदनाम करण्याचं काम उबाठा पक्ष करतंय तुम्हाला.
काय आहे बघा, आता उबाठाच्या नेत्यांना त्यांना दुसरं कुठलं काम उरलेलं नाही. आपण बघितलं ललित पाटील केसमध्ये उबाठाच्या श्रीमती अंधारेंनी वक्तव्य केलं, मी न्यायालयात गेलो. विनायक राऊतांनी सांगितलं की शंभूराज उद्धव माननीय उद्धव साहेबांच्या संपर्कात आहेत. मी असंच त्यांना अल्टिमेटम दिलं की तुम्ही चोवीस तासाच्या आत खुलासा करा, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन. मी इशारा दिल्या दिल्या राऊत विनायक राऊत काय म्हटले माध्यमांच्या पुढे येऊन की हा Shambhuraj Desai तो नाही. तर मी परत त्यांना म्हणलं दुसरा कोण हा शंभूराज आहे तो तरी एकदा पुढे आणा, जो माननीय उद्धव साहेबांच्या संपर्कात आहेत, ते आणू शकले नाहीत. तथ्यहीन बोलायचं, पुरावा नसताना बोलायचं आणि मी म्हणतो तसं स्टंट करायची सवय ह्या लोकांना लागलेली आहे, कारण जनतेने ह्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे वक्तव्य करून स्वतःकडं केंद्रभूत करून घ्यायचं सगळं लक्ष, एवढाच प्रयत्न उबाठाचा नेहमी चालू आहे.
पण याच्या आधी देखील सुषमा अंधारे यांनी तुमच्यावर ज्या पद्धतीने आरोप केले होते, आता पुन्हा सुषमा अंधारेच तुमच्यावर आरोप करताना बघायला मिळत आहे. तर सुषमा अंधारे तुम्हाला टार्गेट करतात असं वाटतं?
करू द्या ना. हे बघा, शेवटी जी व्यक्ती सामाजिक काम करत असते किंवा आता शिवसेनेच्या वतीनं आमच्या पक्षाची भूमिका विधिन विधान विधानमंडळामध्ये असेल, बाहेर असेल, आम्ही आमच्या पक्षाची प्रामाणिकपणे भूमिका मांडायचा प्रयत्न करत असतो. आणि ज्यांना वाटतंय की आमच्यासारख्यांच्या बोलण्यामुळं त्यांना कुठंतरी त्यांना नुकसान होणार आहे, अशी अशी लोक मग आमच्यासारख्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण मला एवढंच माहिती आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, नियमाला धरून काम करतो, राज्याच्या हिताचं, पक्ष संघटनेच्या हिताचं काम करतो. त्यामुळं असं कुणीही कितीही टार्गेट मला करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा त्याचा कसलाही परिणाम या ठिकाणी आमच्यावरती होणार नाही, आमच्या चाहत्यांवरती होणार नाही, आमच्या समर्थकांवरती होणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी शंका उपस्थित केली आहे की स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर जर मंत्री जागा होणार असेल तर ते दुर्दैवी आहे. मंत्र्यांच्या खात्यात काय झालं, कारोबार बघितला तर अधिक चांगलं होईल.
कुठल्या कुठल्या बाबतीत
धंगेकरांनी स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर हे सगळं समोर आलं असं प्रकाश आंबेडकर
स्टिंग ऑपरेशन. हा.
कुठं स्टिंग ऑपरेशन केलं?
म्हणतात.
कुणाचं केलं? कुठं स्टिंग ऑपरेशन?
त्यांनी अनेक व्हिडिओ आणि त्यांनी जे पुणे पोलिसांसमोर जे मांडलं की हे इतके पैसे खातात, तितके पैसे खातात, धंगेकर.
कुठलंच मला एक सांगा मॅडम, उद्या यादी कुठली कुणी लिहिल आणि कोण कुठं पैसे खातं म्हणून दाखवल, त्याचा पुरावा द्या ना. तुम्ही म्हणता ना स्टिंग ऑपरेशन केलं, स्टिंग ऑपरेशनचं काय रेकॉर्डिंग असेल, <coughs> ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, फॉरेन्सिक फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पोलिसांच्या द्या ना, त्याची होऊ द्या चौकशी. आमची कसल्याही प्रकारच्या पण जे काय आरोप समोर आमच्यावर केले त्याच्याबद्दल पुरावे असतील तर द्या. पुरावे काय नसणार आणि हवेत तीर मारायचे असल्या हवेत तीर मारणाऱ्यांकडे आम्ही या ठिकाणी फारसं लक्ष देत नाही.
राजे, धंगेकर आणि धंगेकर आणि नाना पटोले या दोघांनी प्रश्न उपस्थित केलाय की आम्ही छत्तीस पब्स आणि वेगवेगळे जे रेस्टॉरंट इलिगल होते याची यादी समोर आल्यानंतर त्याच्यावरती तोडक कारवाई सुरू झाली.
जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड म्हणतात
मग जर ते अ, अनधिकृतपणे सुरू होते तर आमच्या तक्रारीच्या आधीपासून त्यावरती कारवाई का करण्यात आली?
हे बघा, मुळात पब असतील, रूपटॉप रेस्टॉरंट असतील किंवा परमिट रूम बार असतील, यांना इमारतीचं कंप्लिशन सर्टिफिकेट देण्याची जबाबदारी ही स्थानिक नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती, महानगरपालिकांची आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं नियंत्रण काय आहे? वेळेची मर्यादा पाळली जाते का? जी काही मद्याच्या संदर्भामध्ये अवैध मद्य विक्री तिथं केली जाते का? या ठिकाणी तिथं काही गैरव्यवहार म्हणजे मद्य मद्याच्या ह्याच्यामध्ये काय बाकीच्या काही ड्रग्ज वगैरे अशा पद्धतीचे कुठं सापडतात का? या गोष्टी तपासण्याची जबाबदारी राज्य उत्पादन शुल्क विभागाची आहे. पण तरी सुद्धा ज्या ज्या वेळी अशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त होतात तेव्हा त्या तक्रारीची पहिली चौकशी केली जाते आणि चौकशी केल्यानंतर जर त्याच्यामध्ये नियमबाह्य बांधकाम असेल किंवा अमुक एवढ्या स्क्वेअर फीटला परवानगी मिळालेले वाढीवचं अनधिकृत बांधकाम केलेलं असेल तर नियमित चालू नियमित चालू राहणारी ही प्रक्रिया आहे आणि या कारवाई होत असतात. आता राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या परिसरामध्ये गेल्या आठ दिवसात एकोणपन्नास बार, रेस्टॉरंट, पब जिथं जिथं इलिगल काही दिसलं, अवैध काही दिसलं, बेकायदेशीर काही दिसलं, त्यांना तातडीनं नोटिसा देऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळे कुठेही कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही.
सर, जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलेले आहेत, माझ्या मागे मनू लावून अग्रवाल यांना वाचवण्याचं काम सरकार करते.
वंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कोणी फाडला? तो तर त्यांना कोणी फाडायला लावला नाही आव्हाडांना, त्यांनी स्वतःहून त्वेषात आवेशात येऊन फाडला ना. मग असं स्वतः चूक करायची आणि कुठलं तरी प्रकरण वळवायसाठी माझ्यावरती लावलं, तुम्ही स्वतः केलंय, आता केलंय तर निस्तरलं पाहिजे. त्यामुळं स्वतः करायचं आणि त्याला त्याच्यापासून पुन्हा लोकांचं लक्ष दुसरीकडे जायचं म्हणून सांगायचं की माझ्या मागं काहीतरी लावतायत. तुमच्या हातानं तुमचे कोणी हात धरले नव्हते ना फोटो फाडायला, तुम्ही तुमच्या हातानंच फाडले, नंतर तुम्ही म्हणला सुद्धा माझ्याकडनं चूक झाली म्हणून. त्यामुळं आता आव्हाडांना हे बघा, त्यांनी केलेली चूक ही महा प्रचंड महामोठी चूक आहे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आपण पूजतो, त्याचं पूजन करतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांची प्रतिमा फाडणं म्हणजे हे पूर्ण भारत देशाचा अपमान हा आव्हाडांनी केलेला आहे. त्यामुळं देशातली जनता आव्हाडांना कधीच माफ करणार नाही.
अभिजित पानसे अभिजित पानसे अभिजित पानसेने एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे सर, का त्यांनी मोठा खुलासा केलाय.
बरं साहेब, तुम्ही ललित पाटील प्रकरणाचा
ठाण्यामध्ये एमडी नावाचं ड्रग्ज सर्रास विकलं जातं. पाच त्यांनी ठिकाणं सांगितली आहेत तिथे ड्रग्ज सर्रास विकलं जातंय. त्यात वागळे स्टेट जिथे मुख्यमंत्री राहतात त्यांचा एरियाही आहे.
तुमच्या मुलांना जपा या मथळ्याखाली त्यांनी.
हा ट्विट केलंय.
हे बघा, मी परत परत सांगेन, उद्या याच्या बाबतीत माझ्या विभागानं जे नियोजन केलेलं आहे पुढचं, त्याच्या बाबतीत स्वतंत्र पत्रकार परिषद मी घेणार आहे. पण समजा पानशेने अशा पद्धतीचं काही ट्विट केलं असेल, काही ठिकाणांचा उल्लेख केला असेल, तर माझ्या विभागातल्या अधीक्षकांना, मी ठाण्याचा देखील पालकमंत्री, तिथल्या पोलीस आयुक्ता आयुक्तांना अशा पद्धतीच्या ठिकाणांची तातडीनं तपासणी करण्याच्या सूचना दिल्या जातील आणि जर त्या ठिकाणी काय आढळलं तर त्याच्यावर कारवाई शंभर टक्के केली जाईल, आजच्या आज केली जाईल.
सर, तुम्ही
सर, आप हिंदी में बताइए
नाही
एक मिनिट, एक मिनिट, एक
प्लीज.
नाही मराठीमध्ये मराठी.
महत्वाचा प्रश्न आहे सर.
सुषमाताईंचं सुषमाताईंचं असं म्हणणं होतं, सुषमाताईंचं या प्रकरणी असं.
ललित पाटील प्र ललित पाटील प्रकरणाचा तुम्ही उल्लेख केला, पण यामध्ये फडणवीस म्हणाले होते की ललित पाटील काही नावं सांगणार होता. या प्रकरणामध्ये पुढे काही घडलंय?
नाही, या प्रकरणाची मला तसा माझा थेट संबंध नाही. हा विभाग गृह विभागाशी संबंधित प्रश्न आहे. गृह विभागाने त्याच्यामध्ये कारवाई केलेली आहे. त्यामुळे तपासामध्ये पुढे काय झालं याच्या बाबतीतली माझ्याकडे आता तरी माहिती नाही. okay, next.
Sir Rohit Sir Rohit पवारांनी अँब्युलन्स टेंडरमध्ये सहा हजार कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता आणि आता माहिती अधिकारामध्ये असं समोर आलंय की जे अँब्युलन्स टेंडर प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये आचारसंहिता लागण्याच्या आधी वर्क ऑर्डर निघाली असं प्रकरण होतं, मात्र कंपनीची स्थापना ही आचारसंहितेनंतर झाली.
कोण सांगते हे?
माहिती अधिकारामध्ये हे समोर झालं.
रोहित पवारांनी.
नाही, या बाबतीत जर माहिती अधिकारामध्ये अशी काही माहिती समोर आली असेल ते राज्य सरकार तपासून घेईल. पण कुठल्याही विभागाची टेंडर निविदा प्रक्रिया, टेंडर प्रक्रिया पूर्ण करताना या सगळ्या बाबी या संबंधित विभागाकडनं तपासल्या जातात. पण तरी सुद्धा अधिकची काही माहिती रोहित पवारांनी जर या ठिकाणी समोर आणली असेल तर ती सुद्धा तपासून घेतली जाईल. पण अशा पद्धतीचं कुठेही अनियमितता ही कुठलीही निविदा प्रक्रिया पूर्ण करताना शासनाच्या कुठल्याही विभागामध्ये होत नाही आणि यामध्ये सुद्धा झालेली नाही.
तर मग तेरा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणतं अँब्युलन्स टेंडर पास झालं होतं?
आता तुम्ही मला तारीखवार विचाराल तर त्याचं माझ्याकडे आत्ता रेकॉर्ड नाही, पण ते माहिती हे मला
आचारसंहितेच्या दोन दिवस आधी.
मुख्यमंत्र्यांनी एक ट्विट केलेलं आहे, ज्या ट्विटच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. त्या ट्विटमध्ये असं लिहिलं आहे की परदेशी कशाला जायचं गड्या, आपला गाव बरा, शेत पिकाची दुनिया न्यारी, वसे जिथे विठुरायाची पंढरी.
अगदी
त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः शेतात जात आहेत, सगळं काम बघतायत आणि ते हे सांगतायत की आपलं maharashtra एवढं सुजलाम सुफलाम असताना परदेशी कशाला जायचं. याच्यातून नेमकं काय समजायचं?
अगदी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं योग्य आहे. शेवटी आपल्या काळ्या मातीची ओढ, आपल्या आईची ओढ, मातीला आपण आई समान मानतो, धरतीला आपल्या आई समान मानतो, ही प्रत्येक maharashtra तल्या भारतीयाच्या मनामध्ये असते. थोडासा वेळ मिळाला की आपण आपल्या गावाकडे जातो. पण आता बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय आजच नाहीत, आमदार होते, नगरसेवक असल्यापासून माननीय शिंदे साहेब वेळ मिळाला की गावाकडे येतात. इतकी सुंदर शेती म्हणजे आपण, मी तर तुम्हाला विनंती करेल मुंबईच्या माध्यम प्रतिनिधींना, मी सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी तुम्ही एक दिवस वेळ काढा, मी स्वतः तुम्हाला घेऊन जातो. इतकी आधुनिक शेती केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला आंब्याची झाडं दिसतील, चिक्कूची झाडं दिसतील, आधुनिक नारळाची पिकं तुम्हाला दिसतील, हळद दिसेल, वेगवेगळ्या प्रकारची बांबू लागवड केलेली आहे, स्ट्रॉबेरी अत्याधुनिक केलेली आहे, गायींचा गोठा केलेला आहे. एवढं आधुनिक शेती माननीय सीएम शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे. जरूर आपली सगळ्यांची जर संमती असेल तर मी तुम्हाला केव्हाही त्या ठिकाणी घेऊन जाईन आणि ते सगळं दाखवेन. माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या मातीची ओढ आहे, तर काही लोकांना जरा वेळ मिळाला की साता समुद्र पार जायची सवय आहे, त्यामुळे ज्याची त्याला सवय लकला भूद्यात. आपल्या मातीतला कोण आहे, आपल्या मातीत पाय घट्ट राहून उभा राहणारा कोण आहे, आपल्या सुखादुखात येणारा कोण आहे, आपल्यामध्ये मिसळणारा कोण आहे, हे maharashtra तली जनता चांगलं ओळखून आहे.
बस संजय राऊतांच्या पण अडचणीत वाढ होणार आहे का? त्यांनी तेरा कोटी बॅग मधून नेल्याचा आरोप केला होता. संजय निरुपम म्हणतायत की अठ्ठेचाळीस तासात माफी मागा,
त्यांना नोटीस पाठवलेली पक्ष- पक्षाकडनं.
अगदी बरोबर आहे. मी तर म्हणेन अठ्ठेचाळीस तास सुद्धा जास्त झाले.
अन्यथा जेलमध्ये जायला तयार.
हो, अठ्ठेचाळीस तास सुद्धा जास्त झाले, कारण संजय राऊतांनी वक्तव्य करून आता पंधरा दिवस झालेले आहेत आणि त्यांच्याकडे कुठला पुरावा नाही. त्यांनी आरोप केला, लगेच हेलिकॉप्टरमधनं आलेल्या बॅगा तपासल्या, काय आढळून आलं, त्याचा पंचनामा झालाय, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. मी म्हणलं ना, हवेत तीर मारायचे, कुठला पुरावा नाही, कुठला एव्हिडन्स नाही, केवळ हवेत तीर मारायचे आणि बदनामी एखाद्या व्यक्तीची करायची, एवढाच उद्योग उबाठाच्या लोकांना आहे. मी म्हणतो अठ्ठेचाळीस तासाची मुदत संपल्यानंतर संजय राऊतांना पुढच्या कायदेशीर कारवाईला एक हजार एक टक्के सामोरं जावं लागेल. ओके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.